ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भाजपचे आमदार राम सातपुते अडचणीत, ते वक्तव्य पडणार महागात. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मुस्लिम समाजाबद्दल केलेल्या एका आक्षेपार्ह वक्तव्यामुळे त्यांच्या विरोधात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे काही तक्रारी दाखल करण्यात आलेल्या आहे. या संदर्भात सोलापूरचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना विचारले असता त्यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद.
भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी परवा एक स्टेटमेंट दिलेलं आहे की भाजपला हरवण्यासाठी विविध मस्जिदमधून फतवे जाहीर करायला, जारी करायला, त्याला काय पुरावा नाही, काय नाही. ते दोन जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रकार आहे आणि काही जणांची तक्रार पण आम्हाला पण आले, आमचं मुस्लिम धर्माचं बदनाम करायला लागले, अशी तक्रार पण आमच्याकडे आली. एकंदरीत याच्याकडे कसं बघताय आपण?
आमच्याकडे तक्रार, एक दोन तक्रार याबद्दल आलेल्या आहेत. त्यामध्ये आम्ही रिपोर्ट घेतो आणि आम्ही सीईओ आणि इलेक्शन कमिशनला त्याबद्दल अहवाल पाठवणार की असं असं झालेलं आहे. पण चौकशी आम्हाला करावी लागेल. जे त्यांचे व्हिडिओ आहे ते सीडी बघूनच आम्हाला हे करावे लागेल. ते 2-3 दिवसात आम्ही अहवाल सीईओ आणि इलेक्शन कमिशनला पाठवणार त्याबद्दल.
सर, छाननी दरम्यान
निवडणूक प्रचारादरम्यान काही वक्तव्ये केली जात असतात, मात्र एखाद्या समाजाला टार्गेट करण्याचे वक्तव्य केल्यामुळे भाजपचे आमदार राम सातपुते हे अडचणीत येण्याची शक्यता असून या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे करण्यात आलेल्या तक्रारीमुळे आता ते ऐन निवडणुकीत अडचणीत आल्याचे पाहायला मिळत आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.